सातपूर औद्योगिक क्षेत्रातील कार्बन कंपनीत क्रेनचा पाटा अंगावर पडून शोभा नारायण प्रजापती या कामगाराचा अपघाती मृत्यू झाला होता. या अपघाती मृत्यूमुळे औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रथितयश मोजक्या कंपन्या आणि कारखाने सोडले तर कामगारांच्या सुरक्षेसाठी व्यवस्था आढळत नाही. त्यासाठी नियमित कामगारांना सुरक्षेचा लाभ मिळतो, पण जवळपास 70% कंत्राटी कामगार सुरक्षा व्यवस्थेपासून वंचित राहतात. या मुद्द्याकडे सीटूचे नेते डॉक्टर DL Karad यांनी लक्ष वेधले.
हा जो अपघात झालेला आहे, या अपघाताची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. जर तो नुसता आकस्मिक निधन म्हणून त्याची नोंद जर झाली तर ते योग्य होणार नाही. हा अपघात होण्याला कोण जबाबदार आहे त्याची कसून चौकशी होणं आणि व्यवस्थापन जर त्याच्यामध्ये दोषी आढळून आलं तर त्यांच्याविरुद्ध कारवाई होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर हे प्रजापती म्हणून जो काही कामगार आहे त्याला त्याच्या कुटुंबियांना जे कायदे त्या कायद्यानुसार नुकसान भरपाई मिळण्याची मागणी CITU करते आहे. त्यांना ESI आहे का, त्याचबरोबर प्रॉव्हिडंट फंडाची योजना लागू केली होती का, कंत्राटदाराचं लायसन्स होता का, ह्या सगळ्या गोष्टी तपासणी करण्याची आवश्यकता आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन औद्योगिक सुरक्षा विभागाने जे काही त्यांच्या मोहीम आहेत त्या फक्त कायम कामगारांच्या बाबतीमध्ये किंवा संघटित कामगारांच्या बाबतीमध्ये दिसून येतात. त्या त्या उद्योगामध्ये 30% कायम कामगार आहेत आणि 70%पेक्षा जास्त कंत्राटी कामगार आहेत. या कंत्राटी कामगारांच्या सुरक्षेविषयी एकतर व्यवस्थापन पण दुर्लक्ष करतं आणि औद्योगिक सुरक्षा विभाग पण दुर्लक्ष करतो, त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही. वस्तुतः त्यांच्या आरोग्याकडे जास्त लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण त्यांना सर्व कायदेशीर जे लाभ आहे त्याचं संरक्षण मिळत नाही, हा आपला अनुभव आहे. आणि म्हणून माझी जॉईंट डायरेक्टर इंडस्ट्रियल सेफ्टी यांच्याकडे मागणी आहे की असे अपघात झाल्यानंतर जागा होण्यापेक्षा सातत्यानं अशा उद्योगाची तपासणी करणं आणि त्यांना उपाययोजना करायला भाग पाडणं हे अत्यंत आवश्यक आहे. प्रतिबंधक योजना योग्य पद्धतीनं आखून असे अपघात होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. मी त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी आणि कामगार उपायुक्त यांनी सुद्धा या अपघाताची दखल घेतली पाहिजे आणि कामगारांच्या आरोग्याची आणि सुरक्षेची जबाबदारी घेतली पाहिजे अशी CITची मागणी आहे.
याबाबत औद्योगिक सुरक्षा विभागाचे उपसंचालक DB गोरे यांना छेडले असता त्यांनी या विषयावर बोलायचे अधिकार नसल्याची ढाल पुढे करून बोलणे टाळले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट सुनील पगारे, सातपूर.